चला नमस्कार. मागं जे फोटो दिसलाय, नाव सांगायची ते गरज नाही, हम खडे सरकार से बडे. आणि आपण नुसते डायलॉग मारत होतो, ते आपल्याला सूट होत नाही. हा, हम खडे सरकार से बडे वो डायलॉग सिर्फ मनोज दादा जरांगे को सूट होता है. अपना क्या है, अपन को अपनी बाई को भी नहीं सुन रही और अपनी मेहुनी भी नहीं सुन रही, अपना क्या है. तो हम खडे सरकार से बडे, गोरगरिबाचं एक लेकरू लोकशाही मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला कायदा, संविधानाचा उपयोग करून, लक्षात घ्या, आज पाहिलं असेल आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज अतिशय आनंदात आहे. त्यामध्ये संविधानाचं प्रास्ताविक मनोजदादा जरांगे पाटलांनी समोर धरलं आणि तिथून आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याची जी काही संकल्पना त्याच्यावर होती ती एक साधारण स्वतःचं शेत विकून समाजासाठी, लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला देशात क्रांती घडवून आणण्यासाठी बॉडी बिडी लागत नाही, विचार प्रवाह लागतो, समाजासाठी तळमळ लागते. म्हणून इथून पुढं झोपडीतूनही देशाचं नेतृत्व तयार होते हे दाखवून दिलं मनोजदादा जरांगे पाटलांनी. मागण्या तर मान्य झाल्याच, गुलाल, त्यानंतर त्यांच्या स्वागतासाठी वापरण्यात आलेली फुलं, जेसीबी, हे प्रेम सहज मिळत नाही हो. ते प्रेम मिळण्यासाठी पहिल्यांदा ती तळमळ लागते. बाकीच्या बांडगुळांनीच ते भाषणं केले, समाजाच्या नावावर समाज बुडीत घातला, समाजाच्या संघटना तयार केल्या, त्या संघटना राजकीय नेत्याच्या दावणीला बांधल्या आणि भिकार चोटाने बंगल्यावर बंगले, घरावर घरं, गाड्यावर गाड्या घेतल्या. तिथं काहीच नाही, तिथं काहीच नाहीये. मागण्या मान्य झाल्या, भाऊच्या चेहऱ्यावरली स्माईल आपल्या महाराष्ट्रातल्या असंख्य लोकांची स्माईल आहे. आता मनोज दादा जरांगेंच्या मागण्या मान्य झाल्या, मग त्या मागण्या काय काय होत्या ह्या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्यात. तर मग यामध्ये एक गोष्ट क्लिअर करा. हे पहा, अहो काहीच लागत नाही रे, तुमची तळमळ बरोबर पाहिजे, लोकांसाठी लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर खऱ्या अर्थानं पहा समाजासाठी तळमळ, गोरगरीब कुटुंबातून येणारं पोरगं म्हणून यायला द्यावं लागेल. नेत्यासोबत बसायचं वेळ आलं का नाही भाऊसाहेब? नाहीतर आमच्यासारख्या गोरगरीबाला कोणी जवळ येऊ देते का रे? इसेच खलास, हे बोलल ते यायला ऐकावं लागेल. आता दादा बोलतील का ते यायला ऐकावं लागेल. होतंय कधी? लढा तुमचा प्रामाणिक पाहिजे, तुमच्यामध्ये ती तळमळ पाहिजे. आणि मग लक्षात घ्या, आता मेन गोष्ट आपल्याला मेन मुद्द्यावर यायचं. इकडे पहा, इशेत नाही, नेते बिते सर्व लाईन उभे आहेत, मधात हे. हा, हम खडे सरकार से बडे, कुठं इथं सूट होतंय तुला नाही, तू डायलॉग बिला घालायचं नाही, गाडी दुसऱ्याची डायलॉग तिसऱ्याचा, तुला नाही सूट होणार. हा, आता इथं पहा, मेन गोष्ट पोरो की आपल्याला ज्या गोष्टीवर बोलायचे अधिसूचना. आता मेन गोष्ट हा अधिसूचना म्हणजे हा GR आहे, हा अध्यादेश आहे का हा मसूद आहे, याच्यात जरासा संभ्रम आहे. सरकार आहे, आपल्याला प्रत्येक गोष्टीचा विचार करायचा आहे. एकनाथ शिंदे साहेब नंबर 1 माणूस आहे, मागण्याही मान्य केल्यात, नंबर 1 आहेत. पण याचा GR जे काही तुम्ही तारीख दिली ना 16 फेब्रुवारी 2024, त्याच्यानंतर लवकरात लवकर याचं काम चालू करा. लेकरं बेजार आहेत है ना, कारण लक्षात घ्या 1980 मोर्चा निघाला आहे, कोपर्डी हत्याकांड झालं, त्यानंतर 9 ऑगस्ट 2016ला छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा निघाला, 58 मोर्चे निघलेत, 150 पोरांनी सुसाईड केल्यात.
काकासाहेब शिंदे नाव ऐकलं असेल. म्हणजे अशा अनेक लोकांनी समाजाला न्याय मिळावा म्हणून आत्महत्या केली आणि त्या समाजासाठी अंतिम टप्प्यात लढण्याचं काम मनोजदादा जरांगे यांनी केले. आणि म्हणून महत्वाची गोष्ट आहे, कुठंतरी त्या समाजाची तळमळ होती. समाज एकत्र का आला तर ही लय दिवसाची अर्थहाक होती. हे लय दिवसाचा महत्वाची गोष्ट त्यांच्या मनामध्ये आपल्या हक्क न्याय हक्कासाठी लढणारी जी काही आग होती ती बाहेर येण्याचा काळ होता आणि तो बाहेर आला. मग मेन गोष्ट लक्षात घ्या की बाबा हा जे आहे ही अधिसूचना महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियमन अधिनियमन 2000 असं या कायद्याचं नाव, अध्यादेशाचं नाव. आता हे बाकीचं सर्वांनी माहिती आहे, अनेक चॅनलवाल्यांनी सांगितले, ते आपल्याला समजत नाही, आपण बेजार व्हायचं नाही, मी तुला सांगून तू काय लय हुशार व्हायचं नाही. मेन गोष्ट आपल्याला मेन फंडा की बाबा मनोज जरांगे पाटलांनी आपल्यासाठी काय मागण्या मांडल्यात, सरकारनं कोणत्या मागण्या मान्य केल्यात, त्यानंतर आपल्याला कुणबी प्रमाणपत्र भेटण्यासाठी कोणकोणत्या तरतुदीची पूर्तता करायची, कोणकोणते नियम आहेत, सर्वेक्षण कसं होणार आहे, याच्यावर आपल्याला बोलायचंय. आता लक्षात घ्या. हा चला पहा, लक्षात घ्या पूर्व. हा आता पहा, कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नात्यातील काका, पुतणे, भाऊ, भावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक. इथं जरा असा प्रॉब्लेम आहे मात्र, हे जे पितृसत्ताक आहे का इथं प्रॉब्लेम कसा, म्हणजे मेन गोष्ट आजही आपल्याला माईला डावलायचं नाही, आपल्याला माईला डावलायचं नाही का बाबा, तर पितृसत्ताक म्हणजे बापाच्या नात्यात येणाऱ्या लोकांना सर्टिफिकेट भेटायला प्रॉब्लेम येणार, पण माईच्या नातेवाईकात पुन्हा प्रॉब्लेम होईल का नाही, त्याच्यात ती माई एकुलती एक असावी, मग तिच्या बापाला कळलं का, त्या बापाच्या पोरीला पुन्हा प्रॉब्लेम येतील का नाही, दुसरी पोरगी असेल समजा तर त्यांना मुलगाच नाही, मग असेही समस्या आपल्याला लक्षात घेणं गरजेचे आहे. तर इथं पितृसत्ताक शब्द आहे, पण पहिल्यांदा आपल्याला जे दिले शासनानं मान्य केले त्या गोष्टीवर जरासं आपल्याला खुश व्हायचे आणि पुढची वाटचाल पुन्हा आपल्याला ठरवायची आहे. आता पहा, पितृसत्ताक पद्धतीतील सगळे सोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत, अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास गृह चौकशी झाली, तात्काळ त्याला सर्टिफिकेट देऊन टाका. ही पहिलीच मागणी मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलेली आहे. आता पहा, मात्र सगळे सोयरे, आता याची व्याख्या काय पहा, सगळे सोयरे याचा अर्थ सर्वसाधारण अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणगोतात आहेत, साडू विवाही हे एकमेकाचे नातेवाईक पाहिजे. त्याच्यानंतर काय बाबा, सजातीय म्हणजे आंतरजातीय नाही, हा एका जातीचा आहे, बायको एका जातीची आहे म्हणल्यावर कुणबी प्रमाणपत्र द्यायचा का नाही हा वांधा, इथं हा प्रॉब्लेम आहे का नाही. हा आता इकडे लक्षात घ्या, म्हणजे सजाती आहेत यांचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास ग्रह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल, पण कधी, तो पितृसत्ताक आहे म्हणजे हा आहे, कळलं का. आता समजा हा इकडं मराठवाड्यात आहे आणि इकडं हा विदर्भात आहे, विषय नाही, हा याचा नातेवाईक आहे म्हणजे आता पहा बरं, किंवा दोघं भाऊ आहेत, एकाची बायको मराठवाड्यातली, एकाची बायको विदर्भाची, दोघं भाऊ आहेत, त्याच्यामध्ये हा कुणबी याचा अर्थ हा पण आहे, ह्या दोघी पण आहेत, विषय खलास झाला तिथं.
ही गोष्ट क्लिअर करा. सजातीय आहेत यांचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास ग्रह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र द्यावा लागेल, देण्यात येईल. जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज सादर करता येईल, मात्र या तरतुदींचा दुरुपयोग करता येणार नाही. कळलं का? ज्यांचा कुठं संपर्क नाहीये, ज्यांच्या कोणी नातेवाईकात पितृसत्ताक पद्धतीमध्ये कोणीही कुणबी आढळून येत नाहीये, तर त्यावेळेस कुठं प्रॉब्लेम येईल तर त्यांनी आपला दुरुपयोग करू नये असं शासनानं सांगितलंय. म्हणून सदर विवाह सजातीय असावा. सदर विवाह काय असावा? सजातीय असावा. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. पहा लक्षात घ्या. या संदर्भातील पुरावा देणे तथा ग्रह चौकशीत तशा प्रकारचा पुरावा मिळणे हे देखील आवश्यक असेल व त्याची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र देता येईल, हे पण सांगितलं. आता पहा, उपलब्ध असल्यास पडताळणीची समितीच्या निर्णयाची संशयित प्रत आणि किंवा अर्जदाराच्या रक्तसंबंधातील वडिलांचे किंवा सख्या चुलत्याचे किंवा वडिलाकडील रक्तसंबंधातील कोणत्याही नातेवाईकाचे वैधता प्रमाणपत्र. मी आहे, मावा बाप, आजोबा, पंजोबा, माझा काका, काकाचा मुलगा, याच्यापैकी कोणाचंही वैधता प्रमाणपत्र इनडायरेक्टली आम्ही सर्वजण कुणबी आहोत. लय मोठं बेजार व्हायची गरज नाहीये. त्याच्यानंतर डिटेल पुन्हा आपल्याला त्याच्यावर एक तासाचा वेगळा व्हिडिओ घ्यायचा आहे, हे लक्षात घ्या. आता पहा, मनोज जरांगे पाटील यांनी मांडलेल्या मागण्या काय होत्या? का एक माणूस सामान्य लोकांच्या हक्कासाठी लढतो तेव्हा लढताना हक्काचे ध्येय धोरण ठरवावे लागतात. मग ते ध्येय धोरण काय होते? तर नोंद सापडणाऱ्या सोयऱ्यांनाही सरसकट प्रमाणपत्र द्यावे. म्हणजे आता समजा उदाहरणार्थ माझी नोंद सापडली तर माझ्या चुलत्याला बेजार करू नये, माझ्या चुलत चुलत्याला बेजार करू नये, माझ्या काकाला बेजार करू नये, माझ्या भावकीतल्या लोकांना बेजार करू नये, माझ्या आज्याला बेजार करू नये, माझ्या चुलत चुलत्याला बेजार करू नये. माझी नोंद सापडली ना तर बाकी सर्वांना सरसकट देऊन टाकावं. मागणी अतिशय रास्त आहे, योग्य आहे. शपथपत्र घेऊनच सोयऱ्यांना प्रमाणपत्र द्या, बरोबर आहे. शपथपत्र तर लागलच, ती सर्वात महत्वाची गोष्ट. आपल्या इथं जात महत्वाची मॅटर आहे. पहा, कोर्टात आरक्षण मिळेपर्यंत मुला मुलींना 100% शिक्षण मोफत करा, हेच आमची हीच मागणी होती. 1900 रुपये घेऊन तुम्ही आराम करून पेपर फोडले. हा, शेवटी एका माणसानं तुम्हाला नीट केलं, 2024 जवळ आली, तुम्हाला कळालं, ऐकावंच लागते, नाही ऐकलं कार्यक्रम खलास आहे. तुम्ही म्हणले मुंबईला येऊ शकत नाही, हा, इन्हें रोकने वाला कोई पैदा नहीं हुआ, ये आ गए क्या नहीं, फिर तुमको भागना पड़ा, ये ध्यान में रखो. तर कोर्टात आरक्षण मिळेपर्यंत मुला मुलींना 100% शिक्षण मोफत करा. मग आमचे 1900 रुपये घेऊन पेपर फुटीत पुन्हा कुठाने होत असतील तर ही मागणी अतिशय रास्त आहे की शिक्षण मोफत करा, गरजेचं आहे. जिल्हा स्तरावर वसतिगृह करा, बरोबर आहे. प्रत्येक जाती समूहाचे वसतिगृह करा, त्यामध्ये गोरगरिबांच्या लेकरांना शिकताना समस्या येतात, शिकण्याची इच्छा असताना देखील पालकाचं अज्ञान आहे, पालकाकडे पैसा नाही, शिकता येत नाही, त्या लेकरांची व्यवस्था व्हावी म्हणून प्रत्येक जाती समूहासाठी वसतिगृह करणं काळाची गरज आहे, ते व्हायलाच पाहिजे. आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करू नका. हा, आरक्षण मिळेपर्यंत सरकारी भरती करा पुढं असं पाटील म्हणालेत, कारण काय म्हणले, भरती केल्यास करा पण मराठा जागा राखीव ठेवा, बरोबर आहे. आरक्षण डिक्लेअर होणार आहे ना, मग तेवढ्या जागा राखीव ठेवा, बाकीची भरती सुरळीत चालेल. मग भरती करणाऱ्या पोरांनी पुन्हा ताण घ्यायचा नाही. आता जेपर्यंत इकडे होत नाही तोपर्यंत आपलं काय, तू तयारी चालू ठेव, है ना. हा लढा समाजाचा समाजाविरोधात नाही, समाजाच्या न्याय हक्काचा लढा होता, तो ते त्यांनी जिंकला आहे. पहा, आंतरवालीसह राज्यातील सर्व मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घ्यावेत. आंतरवालीसह राज्यातील सर्व मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घ्यावेत ही मागणी सरकारनं मान्य केली, तेही गुन्हे मागे घेण्यात येत आहेत. पहा, हा त्याच्यामध्ये सरकारला आमच्याकडून पुन्हा एक विनंती आहे, तिथं पोलीसवाल्यांनाही थोडंफार सहकार्य करा, कारण तुम्ही काय केलं, गोरगरिबाकडून गोरगरीब मारला गेला, त्याच्यात तुम्हीच दोषी होते, त्याच्यात पोलिसांचाही दोष नव्हता आणि इकडे मराठा आंदोलकांचाही दोष नव्हता, तुम्ही चालू केलं, याने चालू केलं. हा, हे लक्षात घ्या. SCBC अंतर्गत 2024च्या नियुक्त्या त्वरित घ्या. वर्ग 1 व वर्ग 2 हे 65 पोलिसांचा मुद्दा आहे, तो अतिशय रास्त मनोजदादा मांडलाय, तो गरजेचा होता, त्यांना नियुक्त्या द्या, अतिशय महत्वाची गोष्ट आहे. EWS मधून निवड झाली, नंतर तुम्ही त्याला वांदे केले तर तेही करणं बरोबरच आहे. त्याच्यानंतर राज्यातील मराठा आंदोलकावरील गुन्हे म्हणजे बळजबरी तुम्ही CCTV सहज जरी तो मोर्चात गेला असेल, माझ्या समाजाला न्याय भेटावा म्हणून त्यालाही तुम्ही उचलून अटक केला असेल तर त्याच्यावरले गुन्हे मागे घ्यावेत, हे पण गरजेचं आहे. त्यानंतर पहा, आता कोणत्या मागण्या सरकारनं पूर्ण केल्या. पहा, नोंदी सापडलेल्या कुणबी प्रमाणपत्र देणार. जेवढ्यांच्या नोंदी सापडल्या, माझी नोंद सापडली, माझ्या नात्यात जेवढे जण येतात त्यांना आपोआप कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. कोण सांगितलं? सरकारनं. सगळ्या सोयऱ्यांबद्दल अध्यादेशात समावेश. सगळे सोयरे म्हणजे कोणी आलं, माझ्या वडिलांच्या नातेवाईकातले सर्व, कारण पितृसत्ताक हा शब्द वापरल्यामुळे. पहा, मराठा बांधवावरील गुन्हे मागे घेण्याचे आदेश हे पण कोण दिलं? महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब. वंशावळीसाठी तालुका पातळीवर समिती नेमल्या जाईल, त्याच्यानंतर शपथपत्र ग्राह्य धरल्या जाईल आणि मग त्यानंतर कुणबी प्रमाणपत्राचं वाटप केलं जाईल. सर्वेक्षण तसं चालू आहे, त्या सर्वेक्षणमध्येही पुन्हा कुटाणे आहेत, कारण काय, ते आल्या आल्या जात विचारायले, काही लोकांना राग आलाय आणि आपण आपल्या देशात तेच आहे, सकाळी भारत माझा देश, दुपारी भांडणं, संध्याकाळी डोके फोडाफोडी, 9ला कंप्लेन दाखल, पुन्हा सकाळी भारत माझा देश आहे, ह्यातच माझे सावके समोले. तर कुठंतरी आपल्याला जर अशी जात नावाची संकल्पना बाजूला करावं लागेल. बाबासाहेब आंबेडकरांनी अंतिमतः आणि जन्मतः मी भारतीय आहे या संकल्पनेवर जास्त भर दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा हा लक्षात घ्या, दोषांच्या विरोधात होता, दोषी व्यक्तीच्या नाही, त्याचा दोष मिटवण्याच्या विरोधात होता. म्हणजे ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तर मराठवाड्यातील नोंदीबाबत शिंदे समिती गॅझेट काढणार, अध्यादेश काढणार, त्यावर विचारविनिमय होणार, विधानसभेत यावर कायदा आणणार, असं बोललेत. लवकर बोला, नाहीतर पुन्हा 2024 ला निवडून यासाल, पुन्हा डायलॉग मारसाल. किती दिवस त्यांनी मोर्चे काढायचे? 58 मोर्चे काढले, 150 पेक्षा अधिक युवक तरुणांनी आत्महत्या केल्यात. त्याच्यानंतर यायचं आंदोलन 13-14 दिवस पहिले उपवासी, त्याच्यानंतर पुन्हा आमरण उपोषण, त्याच्यानंतर लाठीचार्ज, एवढं होऊन तो माणूस खंबीरच आहे, पुन्हा लढतोय, पुन्हा लढतोय आणि आज तो माणूस देवरूपास प्राप्त झाला समाजासाठी. कळलं का? म्हणून तुमचा लढा नेक असेल, खऱ्या अर्थानं समाजाच्या तळमळीसाठी असेल तर समाज तुम्हाला डोक्यावर घेतोच. कळलं का? समाज डोक्यावर घेतो, मात्र तो लढा तुमचा नेक पाहिजे. नाही आतापर्यंत आमचे 173 होते, कधी आमच्या सभागृहात बोलले नाही, गाड्यावर गाड्या बदलल्या, घोड्यावर घोड्या बदलल्या, माडीवर माड्या बदलल्या, है ना, त्याच्यानंतर शेतीवर शेती बदलली, पण समाजासाठी बोलायला याची जीभ झडपली होती, ती एका माणसानं दाखवून दिला. आता तुम्ही क्रेडिट घेण्यासाठी जवळ असाल, फोटो काढसाल, मग जाहीर पाठिंबा, ती या पाठिंब्याची आता गरज नाही.
कारण आता गरजच नाही. आता मेन गोष्ट काय, ओनली वन किंग. म्हणजे या मराठा आरक्षणाच्या ज्याही मागण्या मान्य झाल्या याचं श्रेय कोणाला जातंय? तो गोर गरीब पीडित, खऱ्या अर्थानं समस्येनं ग्रासलेला, ज्याच्या घरामध्ये मोठ्या पोरीच्या लग्नाच्या हुंड्याचा प्रश्न निर्माण होतो, ज्याच्या घरामध्ये पोराच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण होतो, ज्याच्या घरामध्ये पोराच्या ऍडमिशनसाठी समस्या निर्माण होते, ज्याच्या घरामध्ये 2-3 मार्काने एखादं पोरग नोकरी लागलं नाही त्याची समस्या निर्माण होते आणि ती समस्या अतिशय वेदनादायक होते आणि बाप एखाद्या झाडाला फासावर लटकतो, त्या गोरगरीब लोकांनी दिलेला हा लढा आहे. याचं श्रेय त्यांना जाते जे पैदल पैदल फिरले आणि त्याचं प्रमुख श्रेय जाते पुन्हा मनोजदादा जरांगे पाटलांनी. म्हणजे ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून त्यासाठी कुठं नेताच व्हावं लागते, गाड्या घोड्यात लागतात आणि भव्य दिव्यता करावी लागते, काही नाहीये. तुमच्या अंतःकरणात समाजाबद्दल तळमळ असेल तर समाज तुम्हाला डोक्यावर घेताच येतो. अरे पुण्यापासून चाकणपर्यंतची जागीरदारी आहे, गुन्ह्या गोविंदानं जगता आलं असतं, आयुष्य आरामात राहता आलं असतं, पण नाही, कुठल्या तरी घटकावर अन्याय होताना पाहिला, तो अन्याय मिटवण्यासाठी 16व्या वर्षी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी करंगळीचं रक्त रायरेश्वराला अर्पण केलं आणि आपल्या गोरगरीब लोकांच्या डोक्यात भिनलं की आपलं आपल्याला राज्य निर्माण करायचं. त्या राज्याचं नाव होतं स्वराज्य. तेच करण्याचं काम एका गोरगरीब पोराने केले. सहज होत नाहीये. समाजासाठी तळमळ लागल, ती तळमळ खरी असेल तर समाज तुम्हाला डोक्यावरच घेतो. म्हणून या ठिकाणी लक्षात घ्या, ह्या ज्या काही मागण्या आहेत. हा, आता एक सर्वात महत्वाची गोष्ट, आपल्या देशात अनेक बांडगुळ आहेत, त्याला जास्त महत्व देता नका. मीडियालाही विनंती आहे, चांगल्या लोकांच्या मुलाखती घ्या, त्या दाखवा. वांदेत काही गरज आहे का, हे काहीतरी बोलणार, समाजात ते निर्माण करणार, त्याच्यानंतर दुसरे मागायले हा हा हो हो करणार. अरे किती दिवस बाबा, तू जिलाबी पाहायला आणि लाडू मागायला, पण समाजात ते नको. हे सामाजिक प्रश्न काय आहेत माहिती आहे का, हे एवढे विरोधाभास नसावेत. तुमचं स्टेटमेंट आहे, तुम्ही ज्ञानी आहात, पण तुमचं स्टेटमेंट एका समाजाच्या विरोधात नसावं. कारण का, संविधान हे काय शिकवतंय, सर्व मानवजातीचं कल्याण, आणि ते करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. मग त्यानंतर आपण शिक्षित आहेत, तर माझ्या मनात शिक्षक या नात्याने द्वेष निर्माण होत असेल तर माझ्यासारखा नालायक कोणी नाही. मग तुमच्या मनात तुमचा पेशा कोणताही असो, तुमचा पेशा कोणता आहे, तर तुम्ही जो परिधान करणार तो तुमचा पेशा आहे, जात हा तुमचा पेशा नाही. त्यामुळे एखादा समाज झटायला आहे, बेजार व्हायला आहे, रडायला आहे, पडायला आहे, लढायला आहे, त्यासाठी तुम्हाला काही करता येत नसेल ना तर चांगलं बोला. कोणाचं चांगलं करता येत नसेल तर वाईट तरी करू नका ना. ते करण्याचं काम आहे. म्हणून लय कोणालाही महत्व देण्याची गरज नाहीये. कोणाचं नाव घेऊन आपण काय बेजार व्हायचं बाबा, हा, तर त्याचं त्यांनाही कळायला पाहिजे. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट, कोणी इळ्याची भाषा करू लागली, कोणी कोयत्याची भाषा करू लागली, त्यांनाही सांगणे की बाबा ओबीसी प्रवर्ग आहे, जे न्याय हक्क आहे, अधिकार आहेत, ते संविधान ठरवणार आहे, न्यायालय ठरवणार आहे. तुमच्या भाषणानं, आगाऊ स्टंटबाजी करण्यानं, डायलॉग मारल्यानं आरक्षण रुकणार आणि थांबणार नाही. शेवटी आरक्षण देणार कोण आहे? संविधान आहे.
आरक्षण देणार कोण आहे? संविधान आहे. तो सर्वश्रेष्ठ देशातला ग्रंथ आहे, त्याच्यानुसारच सर्व काही होणार आहे, हे बी लक्षात घ्या. कारण आपल्या देशामध्ये राष्ट्रपती हा कुठल्या धार्मिक ग्रंथानं होत नाही. आपल्या देशात जे संविधान आहे त्या संविधानानं झोपडीतली एखादी महिला, गोरगरिबांची महिला, आदिवासींची महिला राष्ट्रपती पदावर जाती, ती भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळं. आणि ती समानतेची वागणूक आपल्या देशात 16व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी पेरलेली आहे. म्हणून त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारामध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणेमध्ये हा महाराष्ट्र वाढतोय, रुजतोय. तर तो कुठं वेगळ्या वळणावर जाणार नाही, ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक युवकांनी, तरुणांनी, वृद्धांनी लक्षात घ्यावं अशीच एक विनंती करतो. मराठा समाजातील ज्या ज्या मागण्या होत्या त्या सर्व मागण्या मायबाप सरकारने मान्य केल्यात, म्हणून त्या सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करतो. समाजा समाजामधील तेढ जरासा बाजूला व्हावा, गुन्ह्या गोविंदानं खेड्यामध्ये नांदणारा समाज या 2-3 महिन्यात कुठंतरी वेगळ्या वळणावर जात होता, आज त्या समाजाच्या मागण्या मान्य झाल्यात. म्हणून इथून पुढे तरी सामाजिक द्वेष आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, कुठला समाज कुठल्या समाजाच्या विरोधात उभा राहणार नाही याची काळजी घ्या. हा भारत जगला पाहिजे, या भारताची संस्कृती टिकली पाहिजे आणि हा भारत सदैव अखंड राहिला पाहिजे. ज्या महापुरुषांच्या विचारातून हा भारत अखंड निर्माण झाला तो सदैव चंद्र सूर्य तारे असे पंथ अखंड राहावा अशी कळकळीची विनंती एक शिक्षक या नात्याने करतो. सर्व मराठा बांधवांचं अभिनंदन करतो. मनोजदादा जरांगे पाटील यांना मानाचा सल्यूट करतो आणि थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.